देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण दिलं होतं, त्यांना टार्गेट करून काहीही होणार नाही - गिरीश महाजन. ऑन शाह दौरा, पूर्ण महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. विधानसभा निवडणुका समोर आहे. जोशात कार्यकर्ते होते, कानात काही सांगितलं नाही. उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सीट देणारा विभाग, महाराष्ट्रात सर्वाधिक जागा उत्तर महाराष्ट्रातून येतील. ऑन शाह वक्तव्य, तोडाफोडा काही सांगितलं नाही, आपल्याच कार्यकर्त्यांना कामाला लागा सांगितलंय. मुख्यमंत्री पदाबाबत कुणीही भांडत नाही, जीव ओतून काम करायला सांगितलंय. ऑन जरांगे उपोषण, जरांगे यांनी काय म्हणावे हा त्यांचा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण दिलं होतं, त्यांना टार्गेट करून काहीही होणार नाही. ऑन बॅनर श्रेयवाद, एन्काउंटरवर श्रेय घेण्याचं कारण नाही, प्रति फायरिंग करावी लागेल, हे युद्ध नाही. ऑन ठाकरे, त्यांनी आपली पत्रात ओळखलं पाहिजे, आमच्या नेत्यांवर बोलतात. उद्धव ठाकरे सुसंस्कृत नेते आहेत, त्यांचा पक्ष डबक्यासारखा, आमचे जास्त खासदार, अटलजीपासून सगळे येतात, कोरोना काळात बसून राहिले. ऑन शिवस्वराज्य यात्रा, त्यांचा प्रश्न, यात्रा कुठे न्यावी, मुख्यमंत्रीवरून त्यांचा वाद. ऑन कंत्राटदार देय, कंत्राटदार देयबाबत मुख्यमंत्री बोलतील, त्यांच्यासोबत बैठक झाली होती. ऑन उमेदवार, अजित पवार शिंदे यांचीही उमेदवार ताकदीने निवडून आणू.
नेमक्या सूचना दिलेल्या आहेत उत्तर महाराष्ट्रात?
माननीय अमितजी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आज सकाळी नागपूरचा दौरा होता, आता NASHIKला झाला, यानंतर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरला ते जात आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये त्यांचा दौरा त्या ठिकाणी आहे. साहजिक आहे, विधानसभा निवडणुका समोर आहेत, त्यानिमित्ताने सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याच्या दृष्टीने हे मार्गदर्शन करण्यासाठी माननीय अमितजी या सभा घेत आहेत. आणि आजची NASHIKची सभा आपण बघितली असेल, अतिशय जल्लोषात कार्यकर्ते होते, जोशामध्ये कार्यकर्ते होते आणि नगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, NASHIK अशा पाचही जिल्ह्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले होते.
काय कानमंत्र दिला अमित शहानी सर?
कानमंत्रने जो काही दिला तो सगळा माईकवरून दिला, स्पीकरवरून दिलेला आहे, त्यामुळे कोणाच्याही कानात काही सांगितलेलं नाही. विधानसभेची तयारी, विधानसभेला मला वाटतं की उत्तर महाराष्ट्र असा भाग आहे का सर्वात जास्त सीट देणारा जिल्हा आहे, विभाग आहे आणि म्हणून याच्यामध्ये जळगाव पण आहे, त्यामध्ये नंदुरबार, धुळे, NASHIK, मी पुन्हा सांग नगर, आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा उत्तर महाराष्ट्रातून निवडून येतील. आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे की महाराष्ट्रात सर्वाधिक चांगला रेट हा आमचाच राहील.
त्यांनी ज्या माईकवर
गंभीर टीका केली आहे. काही बाजारबोंडगे इथे आले होते, आम्हाला संपवण्याची भाषा करून गेले, अशी जहरी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.
मला वाटतं आता त्यांनी पण आपली स्वतःची पात्रता, आपण कोणावर बोलतोय, मला वाटतं ते जरा एकदा ओळखलं पाहिजे. नाही तर मला बोलायचं नाही या विषयावर, पण मी असं बोलत नाही कधी, पण आमच्या नेत्यांवर बाजार भोंगे कुठे काही मग कुठले तरी नाव देऊन, कुठेतरी मुस्लिम बंडखोराचं नाव देऊन ते त्या ठिकाणी बोलतात, पूर्व इतिहासाचे दाखले देऊन. मला वाटतं उद्धवजी एक सुसंस्कृत नेते आहेत, म्हणजे होते असे मी म्हणेल, कारण आजकाल ते जे बोलतायत फार लेवल सोडून बोलतायत, जे बोलायला नको ते ते बोलतायत. आणि म्हणून मला वाटतं कालचं स्टेटमेंट त्यांचं असंच आहे. आता निवडणुका आहेत, तुमचा पक्ष कसा, तुमचा मी परत सांगेल की तुमचा डबक्यासारखा आहे, तुम्ही डबक्यातले आहोत, आमचा समुद्र आहे, आम्ही अख्ख्या देशामध्ये आहोत. तुमचे 7 खासदार आहेत, आमचे 240 खासदार आहेत, आम्ही 302 मागच्या वेळेला होतो. पण तो आम्ही नुसता आमच्या केंद्रातून नेते आले की हे का आले, हे का घाबरले, यांच्या पायाखालची वाळू घसरली असं समजण्याचं कारण नाही. मी पुन्हा सांगेल की अटलजींच्या काळापासून, सुरुवातीपासून आपण बघतायत इथे निवडणुका असल्या की अटलजीसुद्धा या ठिकाणी येऊन भाषणं द्यायचे, मोठ्या मोठ्या सभा त्यांच्या व्हायच्या. आणि आमचं कामच आहे का आम्ही दिल्लीमध्ये फक्त आमच्या नेत्यांनी बसून राहायचं आणि तिथून फोनवर बोलायचं, असं नाही आहे. तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये जसे घरात बसून राहिलात तसं आमचं काम नाही. आम्ही फील्डवरचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आमचे पंतप्रधान असतील, मोदीजी असतील का अमितभाई असतील का नड्डाजी असतील, हे फील्डवर येणार आहेत. पण यांच्या पोटामध्ये का दुखायला लागलं एवढं, ते इथे आले म्हणून आम्हाला संबोधन करायला, हे मला कळत नाही.
भाऊ, तुमच्या एन्काउंटर नंतर मुंबईत आता होर्डिंग लागलेत, देवाभाऊचा न्याय, एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते होर्डिंग लावत आहे की एकनाथ शिंदेचा न्याय, त्यामुळे श्रेयवाद आता रंगताना पाहायला मिळतोय मुंबईमध्ये कार्यकर्त्यांमध्ये.
नाही, मला वाटतं याच्यामध्ये काही श्रेय घेण्याचं काही कोणाचं असं कारण नाही, कारण त्यांनी जी चूक केली, त्यांनी पोलिसांवर फायरिंग केली, त्यामुळे त्याच्यावर प्रति फायरिंग त्याला करावी लागली आणि त्याच्यामध्ये हा शिंदे मृत्युमुखी पडलेला आहे. त्यामुळे हे काही युद्ध नव्हतं की कोणी जिंकलेलं आहे म्हणून. पण या संदर्भामध्ये जी घटना घडली, ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांवर वार केला किंवा फायरिंग केलं आणि त्यात तो गेला, त्यामुळे अख्खा महाराष्ट्र खरं म्हणजे सर्वादूर सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदच आहे. सर्वांना त्या संदर्भामध्ये कोणाची नाराजी नाही. पण आमचे राजकीय मित्र जे आमचे विरोधक आहेत त्यांना वाटतं, मी पुन्हा सांगेल की त्यांना तर असं झालेलं आहे की आपल्या घरामध्येच काही कोणी मेलं आहे की काय, अशा पद्धतीने ते वागतायत. मला वाटतं की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळेला फाशी द्या, सरकार काय करतं आहे, कायदा सुव्यवस्था कुठे, फाशी द्या म्हणून मोडणारे आता तोंड जोडतायत की याला कसं मारलं म्हणून, त्याच्यामध्ये घातपात झाला आहे. आता तो त्याच्या कर्तृत्वाने मेला, कुकर्माने मेला, त्यांनी पोलिसांवर फायरिंग केलं म्हणून तो गेला, पण जणू काही सरकारनेच त्याला मारला आहे, पोलिसांनीच त्याला होऊन मारलेला आहे, त्याचं एन्काउंटर केलं आहे, असा भास निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधक करतायत. मला वाटतं की ते त्यांनी करू नये. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या पाठीमागे कोणी राहणार नाही. आणि मला तर वाटतं की ते, मला असं वाटतं की ते गेले असतील त्याच्या घरी भेटायला, सांत्वन करायला त्याच्या घरी, मला असंही वाटतं खरं म्हणजे.
हो, उद्धव ठाकरे यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना सोडणार नाही असंही ते म्हणतात.
वेळ गेलेली नाही.
आता ते त्यांचे ते तो त्यांचा प्रश्न, त्यांनी काय म्हणावं नाही म्हणावं, पण मला असं वाटतं देवेंद्रजींनीच आता मी वारंवार किती वेळा सांगावं आहे. मला वाटतं मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनीच पुढाकार घेतला, त्यांनीच ते आरक्षण दिलं, दुर्दैवाने ते टिकलं नाही, हे वारंवार आम्हाला सांगावं लागतं. आणि हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे, उगाच त्यांना टार्गेट करून किंवा हेच जणू काही आरक्षणाच्या विरोधामध्ये आहेत, मला वाटतं असं समजण्याचं कारण नाही. इथे आम्ही सगळं एक संघ आहोत. माननीय मुख्यमंत्री यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण देणार आहोत आणि मी ते 10% स्वरूपात दिलेलंही आहे, विशेष अधिवेशन घेऊन दिलेलं आहे.
पण मला असं वाटतं तरी पण ही सरकारची सामूहिक जबाबदारी आहे, त्यात फक्त भाजपच नाही म्हणतं किंवा देवेंद्रजीच नाही म्हणतायत, मला वाटतं असं टार्गेट करणं हे काही योग्य नाही.
भाऊ, अक्षरनं महाराष्ट्रात काम केलं जातं.
कंत्राटी कर्मचारी कोटी रुपयांचं
शिवसंवाद यात्रा तुम्हाला थोपवण्यासाठी काढली गेली, मात्र त्या शिवसंवाद यात्रेमध्ये महायुती महाविकास आघाडीमध्येच विसंवाद आहे. सुप्रिया सुळे म्हणताय की जामखेडमध्ये ही यात्रा घेऊन जाणार आहे, तिकडे रोहित पवार म्हणताय की ही यात्रा इथे आणायची आवश्यकता नाही. हा विसंवाद आहे महाविकास आघाडीतला.
आता त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कुठे न्यावी कुठे नेऊ नये. पण मला वाटतं की तिन्ही पार्टीमध्ये आतापासून आपण बघतात म्हणजे मुख्यमंत्र्यांमधूनच त्यांच्यामध्ये होड लागलेली आहे. कोण मुख्यमंत्री होणार, काँग्रेसचा होणार का राष्ट्रवादीचा होणार, ते शरद पवार गटाचा का ठाकरे गटांचा होणार, तरच त्यांच्यामध्ये भानगड दिला. रोज वेगवेगळे स्टेटमेंट येत आहेत, एकमेकावर आग पाखड करतायत. आता निवडणुका समोर आहेत, अजून तोपर्यंत काय काय होतं ते आपण बघू.
बच्चू
कॉन्ट्रॅक्टरांसोबत तुमची बैठक झाली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आणि शिवसेना ठाकरे गटाचे बूथवरचे कार्यकर्ते फोडा आणि ते आपल्याकडं घ्या जोडा असं ते म्हणताय, नेमकं काय म्हणायचं होतं?
असं फोडातोडा काही सांगितलेलं नाही. आपल्याच कार्यकर्त्यांनी जोरात काम करावं, आपण आजपासून कामाला लागावं. एक एक मत महत्त्वाचं आहे, प्रत्येक मतदाराशी संपर्क साधा. आपल्या अनेक योजना देशपातळीवरच्या आहेत, राज्यपातळीवरच्या आहेत, त्या लोकांपर्यंत नेऊन पोहोचवा, एवढंच त्यांनी सांगितलेलं आहे.
याच्यामध्ये देय त्यांना देणं बाकी होतं, तुमची आणि त्यांची बैठक पार पडली होती.
नाही, कॉन्ट्रॅक्टरांच्या कंत्राटीच्या संदर्भामध्ये मला तेवढा अधिकारही नाही आहे की सगळ्या राज्यातल्या कंत्राटींचा मी काही निर्णय करावा.
नंतर आता ते पण
मुख्यमंत्री मोदींच्यासोबत त्यांची बैठक झालेली होती, तर त्याच्या संदर्भात मुख्यमंत्रीच बोलतील.
भाऊ, बच्चू कडू म्हणतायत की अजित पवार महायुतीतून बाहेर पड.
त्यांनी सांगितलेलं आहे.
अजिबात नाही, कोणी भांडत नाही आहे. मुख्यमंत्रीपदासाठी कोण भांडत आहे आणि कार्यकर्ते अजिबात भांडत नाही मला असं वाटतं. आणि म्हणून आमचं ठरलेलं आहे की निवडणुकीनंतर आमचे पक्षश्रेष्ठी आहेत ते ज्या ठिकाणी निर्णय घेतील, आम्ही मात्र युती म्हणून एक संघ या ठिकाणी लढणार आहोत आणि प्रत्येक जागेसाठी जी महायुतीची आहे त्यासाठी आम्ही संघर्ष करणार आहोत. अगदी जीव ओतून प्रत्येक ठिकाणी, मग शिवसेनेची जागा असेल का राष्ट्रवादीची असेल, तिला निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मनोज जरांगे.
अजिबात नाही, मी पुन्हा सांगेल की आम्ही महायुती म्हणून तिन्ही पक्ष सोबत लढणार आहोत, याच्यामध्ये कुठेही फरक पडणार नाही आणि आम्ही ताकदीने लढणार आहोत. आम्ही ज्या ताकदीने आमचा भाजपचा उमेदवार निवडून आणू तेवढ्याच ताकदीने आम्ही अजितदादांचाही उमेदवार निवडून आणू, तेवढ्याच ताकदीने आम्ही एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे तिचाही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू, याच्यामध्ये काही फरक पडणार नाही.
Yes, okay, thank you.
Thank you.
Mike.